हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. पावभाजीला कुठल्याही प्रकारचा कलर न वापरता अगदी परफेक्ट रंग कसा आणायचा यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने पावभाजी बनवायची रेसिपीही. चला अधिक वेळ न दवडता व्हिडिओ लगेच सुरू करूया. इथे मी एक गड्डी म्हणजे जवळपास पाचशे ग्रॅम ते सहाशे ग्रॅम इतका फ्लावर घेतला आहे आणि पावशेर वाटाणा आणि तीन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून, दोन शिमला मिरची, दोन कांदे, दोन टोमॅटो बारीक चिरून. आणि हे आहे ते सिक्रेट. इथे एक बीटरूट आणि एक गाजर मी छान किसून घेतलेलं आहे. हे टाकल्यामुळे तुम्हाला कुठलाही कलर वापरायची आवश्यकता नाही आहे. एक नॅचरल कलर आपल्या पावभाजीला येतो. इथे मी एक इंच इतकं अद्रक घेतलेलं आहे, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या. हे छान बारीक वाटून घेऊया. आता आपण शिजायला ठेवलेला बटाटा, फ्लावर, वाटाणा छान अशा प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. आणि आता यामधलं सगळं पाणी आपण छान काढून घेणार आहोत एका भांड्यामध्ये. हे पाणी आपल्याला टाकून न देता हे पाणी आपण वापरणार आहोत आपल्या पावभाजीमध्ये, कारण ह्या पाण्यात ह्या सगळ्या भाज्यांचा अर्क उतरलेला आहे. आता ही शिजलेली भाजी जी आहे ती आपण छान प्रकारे मॅश करून घेणार आहोत. गाजर आणि बीटरूट कधी आणि कशा प्रकारे हे भाजीमध्ये टाकायचं ज्यामुळे छान कलर येतो हे आपण बघूया. आता ह्या भाज्या मॅश करून घेऊ. आता जे पाणी आपण बाजूला काढून ठेवलं होतं भाज्यांचं ते आपण या भाज्यांमध्ये घालून घेऊया. आता एका कढईमध्ये मी साधारण दोन ते अडीच चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण एक आणखी असं गोष्ट घालणार आहे की जेणेकरून आपल्या भाजीला छान कलर येतो. इथे मी अर्धा चमचा इतकी साखर घातली आहे आणि साखर छान परतल्यानंतर त्यात बारीक चिरून घेतलेला कांदा परतवून घेऊया. कांदा एक ते दोन मिनटं परतल्यानंतर त्यात आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच यात मीठ टाकायचं.
आणि कुठलीही रेसिपी बनवत असताना टोमॅटो घातल्यानंतर लगेचच मीठ घालावं, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. ही आहे आजची पंचपक्वान्न टीप. आता यामध्ये घालून घेऊया आपण बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची. आता शिमला मिरची ही आपण साधारण एक ते दीड मिनटं इतकी परतवून घेऊया. आणि हे सगळ्या भाज्या परतवल्यानंतर या स्टेजला आपल्याला यात घालायचा आहे किसून घेतलेला बीटरूट आणि गाजर. या स्टेजला बीटरूट आणि गाजर घातल्यानंतर आपल्या भाजीला अगदी सुरेख रंग येतो. हे मिश्रण देखील आपल्याला दोन ते तीन मिनटं इतकं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट आहे ती आपण यात घालून घेऊन छान एक ते दीड मिनटं इतकं पुन्हा परतवून घेऊया. इथे मी जवळपास दीड चमचा इतकं लाल तिखट घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे इतकं पावभाजी मसाला यात घातला आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला साधारण एक मिनटं परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटात या मसाल्यांचा कच्चेपणा कमी होऊन जातो. आणि आता हे सगळं मिश्रण आपण मॅश करून घेतलेल्या भाज्यांमध्ये घालून घेऊया. आणि हे मिश्रण घातल्यानंतर आपल्याला साधारण आपली पावभाजी पंधरा मिनटं लो टू मीडियम हीटवर छान उकळवून द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर आपली भाजी रेडी झालेली आहे. आता यात घालू शकतो आपण धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि भरपूर सारं बटर. तुम्ही बघू शकता भाजीला अगदी सुरेख रंग आलेला आहे आणि कुठलाही यात मी फूड कलर वापरलेला नाही आहे, तरीही भाजीला खूप छान कलर आलेला आहे. अशा पद्धतीने भाजी बनवली तर भाजी छान लागते आणि हो, बीटरूटचा कडूपणा अजिबात लागत नाही. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चटकदार आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.